एक एकोणतीस वर्षीय महिला होती आणि ती एकोणतीस वर्षीय महिला एका पुरुषाबरोबर एका ठिकाणच्या लॉजमध्ये गेलेली होती. आता लॉजमध्ये गेल्यानंतर दोघा जणांनी त्या ठिकाणी रूम घेतली. त्यासाठी त्यांनी त्यांचे आधार कार्ड, ओळखपत्र दिले आणि त्या लॉजमध्ये रूम घेतली. आता रूम घे घेतल्यानंतर दोघंजणं रूममध्ये गेले. रूममध्ये गेल्यानंतर त्यांची मौज मजा सुरू झाली. रूममधून वेगवेगळ्या पद्धतीचे आवाज येऊ ऐकू येऊ लागले. पण मात्र जेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळ झाली तेव्हा त्या गा रूममधून काहीही रिप्लाय आला नाही किंवा त्या ठिकाणी साफसफाई करण्यासाठी जेव्हा कर्मचारी गेला तेव्हा काहीही आतमधून प्रतिसाद मिळाला नाही. तेव्हा मात्र त्या ठिकाणी त्या रूमचं दार उघडण्यात आलं. तेव्हा समजलं की आतमध्ये असणारी जी महिला आहे त्या ठिकाणी तिचा मृतदेह पडलेला आहे. आता ही बातमी तात्काळ पोलिसांपर्यंत पोहोचली. घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी त्या संपूर्ण रूमचा पंचनामा केला. जेव्हा त्या महिलेचा तपास केला तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नवी मुंबईतील नेरूळ परिसरातील शिरवणे या ठिकाणी घडलेली संपूर्ण घटना आहे. या शिरवणेमध्ये एक लॉज आहे आणि याच लॉजमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे सहा मार्च दोन हजार पंचवीसची. सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या लॉजमध्ये एक एकोणतीस एकोणतीस वर्षीय महिला एका पुरुषाबरोबर या लॉजमध्ये आलेली होती आणि लॉजमध्ये येत असताना त्याने त्यांचं ओळखपत्रसुद्धा दिलेलं होतं. मग आता हे दोघंजणं लॉजमध्ये गेले. लॉजमध्ये गेल्यानंतर काही वेळ त्या ठिकाणी थांबले, पण मात्र आतमधून प्रतिसाद न आल्यामुळं, सफाई कर्मचारी त्या ठिकाणी गेल्यामुळं त्या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा झाला. आता त्या महिलेनं दार न उघडल्यामुळं ती बातमी तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचली. घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांची पंचनामा केला आणि पंचनामा केल्यानंतर समजलं की ती जी एकोणतीस वर्षीय महिला आहे त्या महिलेनं दारूचं व्यसन मोठ्या प्रमाणात केलेलं होतं आणि दारूचं व्यसन केल्यानंतर त्या महिलेनं शक्तिवर्धक गोळ्यासुद्धा खाल्लेल्या होत्या, जेणेकरून तिच्या भावना उत्तेजित झालेल्या होत्या. पण मात्र त्या ज्या गोळ्या होत्या त्याचा जास्त डोस त्या महिलेनं घेतलेला होता, त्याचा ओव्हरडोस झाला होता, म्हणून त्या महिलेचा मृत्यू झाला आहे असं प्रत्यक्षदर्शी अंदाज लावण्यात आलेला आहे. कारण की ती जी महिला आहे त्या महिलेच्या अंगावर कुठल्याही जखमा नाहीत, कुठल्याही खुणा नाहीत आणि तिनं जास्त दारू पिल्यामुळं त्या रूममध्ये तसं साहित्य सापडल्यामुळं पोलिसांनी तसा अंदाज लावलेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या महिलेला एक पुरुष या लॉजमध्ये घेऊन गेला होता, तो पुरुष नेमका कोण होता, ती महिला नेमकी कोण आहे, या संपूर्ण प्रकरणाचा पोलीस तपास करत आहेत.
जेव्हा त्या लॉजमध्ये या दोघा जणांनी ओळखपत्र जमा केली होती तेव्हा तिच्यासोबत असणारा जो पुरुष होता आणि त्या पुरुषाचा जो पत्ता होता त्या पत्त्यावर जेव्हा पोलिसांचं एक पथक पोहोचलं तेव्हा समजलं की तो पुरुष या पत्त्यावर मागच्या तीन महिन्यापासून राहतच नाही, तो दुसऱ्याच कोणत्या तरी ठिकाणी राहतोय. आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत की त्या महिलेचा मृत्यू नेमक्या शक्तिवर्धक गोळ्यांच्या ओव्हरडोसमुळे झाला आहे का, दारूच्या सेवनामुळे झाला आहे का, का त्याला इतर काही कारणं आहेत, हे संपूर्ण प्रकरण काही दिवसामध्ये बाहेर येणारच आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये घडतंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.